आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. ऐन एकादशीला एस टी कर्मचाऱ्यांचा संप, वारकऱ्यांचे होणार प्रचंड हाल. आषाढी एकादशीच्या निमित्ताने एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी एक दिवसाचा संप पुकारला असून यामुळे माफ कर बा विठ्ठला, आषाढी एकादशी दिवशी तुझ्या वारकऱ्यांची सेवा करू शकत नाही असा बॅनर लावून उद्याच्या संप पुकारल्याचं जाहीर केलंय. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य वतीने एस टी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग, कॅशलेस मेडिकल सुविधा या मागणीसह प्रलंबित सोळा मागण्यांसाठी आषाढी एकादशी दिवशी बुधवार दिनांक सतरा रोजी राज्य सरकारला जाग यावी याकरता एकदिवसीय राज्यव्यापी संप करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दालनात बैठक घेऊन एक महिन्यात प्रश्न निकाली काढू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासमवेत बैठक आयोजित केली असून केवळ आश्वासन देण्यात आले. नुसत्या आश्वासनावर पोट भरत नसून आमच्या संघटनेचे पदाधिकारी व सरचिटणीस सतीश मिटकरी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तब्बल पस्तीस दिवस अमर आमरण उपोषण करूनही पुन्हा आश्वासनच मिळाले म्हणून एस टी कर्मचारी गप्प राहणार नाही. यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी एक दिवसीय संपाच्या माध्यमातून गंभीर इशारा दिला असून आषाढी एकादशीच्या दिवशी एक दिवसीय संपाच्या माध्यमातून देशभरातून येणाऱ्या श्री विठ्ठल भक्त वारकऱ्यांची गैरसोय होणार असून त्याबद्दल त्यांच्या गैरसोयीबद्दल सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघाचे राज्य कार्यकारिणीतील पदाधिकारी आज रोजी विठ्ठलाचं दर्शन घेऊन महाराष्ट्र शासनाला एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत गांभीर्यानं लक्ष द्यावे व वारकऱ्यांवर होणाऱ्या त्रासांना श्री विठ्ठलाची व वारकऱ्याची माफी मागून आपल्याला न्याय हक्काच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन संपात सहभागी होण्याचे संघटनेचे सरचिटणीस सतीशजी मिटकरी यांनी आवाहन केले. राज्यभरातील वारकरी आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूर इथं जात असतो. मंगळवार दिनांक सोळा रोजी सर्व वारकरी पंढरपूर इथं विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असले तरी एकादशीच्या दिवशी दर्शन करून आता फिरणाऱ्यांची गोची होणार आहे. आता या संपाबाबत सरकार काय तोडगा काढणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.